1520चे 12.5%. 1520 ही संख्या अगोदर लिहून घेतली, चे म्हणजे गुणाकार आणि 12.5% म्हटलेलं आहे, 12.5% छेदामध्ये काय घेतो आपण? 100. आता उजवीकडे पहा, उजवीकडून डावीकडे एक घर सरकून पॉईंट दिलेला आहे, त्यामुळे एकच घर एकच शून्य छेदामध्ये वाढवायचा, त्यावेळी हा पॉईंट निघून जातो. ठीक आहे, आता आपण याला भाग देऊयात. प्रथम शून्याला शून्य गेले, आता याला भाग देऊयात 25ने. 25 पाचा 125, 25 चौक 100, किंवा तुम्ही 5ने सुद्धा भाग देऊ शकता. 4ने इकडे भाग देऊयात आपण आता. 4 1 4, 4 त्रिक 12, पुन्हा किती उरले 3, 4 8 32, 38 गुणिले 5, 38 गुणिले 5 यांचा गुणाकार करूयात आपण आता. पंचटे 40, 4 हातचे घ्या, 5 त्रिक 15, 15 आणि 4 किती 19. तर या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे? 190.